चोपडा नगर परिषदेत पर्यावरणपूरक गणरायाची स्थापना. स्वच्छ भारत वसुंधरा अभियानांतर्गत स्वच्छतेचे संदेश फलकाद्वारे जनजागृती. चोपडा नगर परिषदेच्या वतीने उत्साहपूर्ण वातावरणात पर्यावरणपूरक त्रुटीची गणरायाची मूर्ती विधिवत पूजा करून गणरायाची स्थापना करण्यात आली. यावेळी बांबूंच्या पासून बनवलेल्या आकर्षक मंदिराच्या देखाव्यात पर्यावरण संवर्धन आणि नशामुक्तीचा संदेश देणारी पोस्टर व बॅनर्स लावण्यात आले आहे. विशेष आकर्षण ठरत आहे. वॉल ई जे फेकलेल्या व खराब वस्तूंपासून साकारला गेला आहे. हा छोटा रोबोट पृथ्वीवरील प्लास्टिक व इतर कचरा गोळा करून प्लास्टिक बिल्डिंग तयार करत आहे. पाणी किती स्वच्छ करण्याचे प्रतीक म्हणून देखावा मांडला आहे. स्वच्छ भारत वसुंधरा अभियान अंतर्गत स्पर्श या उपक्रमात देण्यात आला आहे. विशेष म्हणजे वॉल ई चित्रपट सहजरित्या पाहण्यासाठी QR कोडची सुविधाही देण्यात आली आहे. मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी नागरिकांना आवाहन करण्यात आले की चोपडा नगर परिषदेने साकारलेला देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी आवर्जून मोठ्या संख्येने यावे. स्वच्छतेबाबत नवीन प्रेरणा घ्यावी व आपला परिसर स्वच्छ करण्यासाठी कार्यरत राहावे. सिटी इंडिया न्यूजसाठी विश्वास वाडे, चोपडा.
दारिद्र्यन सहस्रेषु दारिद्र्यनुपजायशम् अवपश्चातात् पुरस्तात् उत्तरातात् श्री पार्थिव गणेश देवता प्राण. ॐ सिद्धिविनायक देवताभ्यो नमो नमः. श्रीगंधं चंदनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपन याच्यावर प्रिये भो वयोवृतानि पुष्पार्थे. हा, बरोबर. बोला मंगलमूर्ती मोरया. माझी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सुंदर शेंदुराची हो शेंदुराची कंठी हाते मंगलमूर्ती. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो मंगलमूर्ती. जय देव जय देव. ॐ ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने.
काही कचरा मुद्दा नाही.
एक ऐसी धरती जहां अब कोई इंसान नहीं बचा, जहां सिर्फ कूड़ा।
ना ना ना.
सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आजपासून 5 दिवस मोठ्या उत्साहात चोपडा शहरात गणेशोत्सव पार पडणार आहे. शासनाचं स्वच्छ भारत अभियान आणि माझी वसुंधरा अभियान हे फक्त अभियान राहू नये, ही एक लोक चळवळ बनावी यासाठी चोपडा नगर परिषद मार्फत आपण येथे पर्यावरणपूर्वक श्री गणेशांची स्थापना केलेली आहे आणि पर्यावरणपूर्वक देखावा नगर परिषदेमार्फत आपण येथे केलेला आहे. आपण इथे पाहू शकता की इथे जे फ्लेक्स लावलेले आहेत तर फ्लेक्समध्ये आपण प्लॅस्टिकचा दुष्परिणाम किती होतो, कचऱ्याचा दुष्परिणाम किती होतो असे आपण इथे फ्लेक्स लावलेले आहेत. तसेच एक कटआउट सिंगल यूज प्लॅस्टिक वापरू नका असे मेसेज दिलेले आहेत. नंतर इथे आपण पाहू शकतो त्याच्यामध्ये श्री गणेशांची स्थापना केलेली आहे आणि आपण पाहू शकता की तुतीचा गणपती आपण इथे बसवलेला आहे आणि हा गणपती जो आहे हा पर्यावरणपूरक गणपती असा आहे. शाडू मातेचा गणपती आणि पर्यावरणपूरक साठी तुतीचा गणपती आपण वापरू शकतात. माझं चोपडा शहरातील सर्व नागरिकांना आव्हान आहे की आज आपण शाडूचा गणपती बसून हा जो पर्यावरण आहे आपण वाचू शकतात. आणि हा जो गणपती आहे तर याचं जे विसर्जन जे होणार आहे 5व्या दिवशी, तर याचं विसर्जन आम्ही पारंपरिक पोशाखामध्ये आणि पालखीमध्ये आणि विथ लेझिम पथक आम्ही आमच्या नगरपालिकेचं जवळपास 120 कर्मचाऱ्यांचं लेझिम पथक आहे. ढोल ताशांसह याचं विसर्जन आम्ही आमचा जो फिल्टर प्लांट आहे त्या फिल्टर प्लांटला येथे आम्ही करणार आहे, जेणेकरून त्याचं डायल्युशन होऊन म्हणजे तो विरघळून त्याचं जे पाणी आहे ते आपल्या संपूर्ण शहराला जाईल आणि संपूर्ण शहराला बाप्पाचा आशीर्वाद देखील मिळणार आहे. आणि इथं आपण आणि वेस्ट टू वंडर ही संकल्पना वापरून आपण भंगारपासून अनेक असं वस्तू तयार केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण हे जाळ पाहू शकतात. नंतर तिथं आपण वेस्ट टू वंडरच्या माध्यम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेस्ट टू वंडरच्या माध्यमातून भंगारापासून आपण हा जो आहे तो हा स्वच्छता दूतचा आम्ही प्रतीक म्हणून ठेवलेला आहे. 2008 साली वॉली हा मूवी प्रदर्शित झालेला होता आणि त्या वॉली मूवीची थीम अशी होती की पृथ्वीवर इतक्या मोठ्या प्रमाणात कचरा आणि प्लास्टिक तयार होतो की पृथ्वीवरचे जे लोक आहेत ते दुसऱ्या स्पेसशिपवर जाऊन दुसऱ्या ग्रहावरून राहतात आणि ते वॉली नावाचा रोबोट जो आहे तो येथे सोडतात पृथ्वीवर आणि तो पृथ्वीवर जो कचरा असतो, जो प्लास्टिक असतो तो जमा करतो आणि त्याच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगा तयार करतो. तर असं आपण इथं थीम दिलेली आहे. आणि जर नागरिकांना वॉली मूवी पाहायचा असेल आणि कचऱ्याची समस्या आणि प्लास्टिकची समस्या किती मोठी आहे हे पाहायची असेल तर इथे आपण QR code दिलेला आहे. या QR code scan करून ही जी लिंक ओपन होईल त्या यूट्यूबच्या माध्यमातून हा जो मूवी आहे हा आपल्याला पाहता येईल. आणि येथे आपण टीव्हीची स्क्रीन शहरामध्ये एकूण 9 ठिकाणी आपण कापडी पिशव्यांचं हे जे मशीन आहे आपण लावणार आहोत. त्याच्यामध्ये 10 रुपयाचा कॉईन टाकून आपण कापडी पिशवी आपण सहज प्राप्त करून घेऊ शकतो. आता मी तुम्हाला एक डेमो दाखवतो. हा 10 रुपयाचा कॉईन आहे. 10 रुपयाची कॉईन टाकून अशी कापडी पिशवी आपण प्राप्त करून घेऊ शकतो. शहरात आपण सर्वप्रथम आपण तेथे लावणार आहोत आणि जर नागरिकांचा चांगला रिस्पॉन्स भेटला तर मार्केट परिसरामध्ये देखील आपण या मशीन वाढवणार आहोत आणि यात QR कोडचा देखील ऑप्शन तो करून घेऊ शकतो. आणि हा जो देखावा आहे पर्यावरणपूरक, तर याचा आपण शासनाचं जे पु ल देशपांडे ही जी अकादमी आहे आणि सांस्कृतिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने यावर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव स्पर्धा होणार आहे. तर त्यासाठी देखील आपण चोपडा नगर परिषदेने अप्लाय केलेला आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की त्याच्यामध्ये निश्चितच आम्हाला पारितोषिक मिळणार आहे. तर माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की इथे तुम्ही व्हिजिट द्या आणि पर्यावरणपूरक इथे देखावा कसा आहे ते पहा आणि आमचा उत्साह वाढवा. आणि संध्याकाळी इथे सुंदरशी अशी लायटिंग केलेली आहे, तर निश्चितच नागरिकांना याचा आनंद मिळणार आहे. तर माझी नागरिकांना विनंती आहे की त्यांनी येथे निश्चितच भेट द्यावी आणि हा जो उत्सव आहे हा पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करावा. धन्यवाद.